आजची कथा आहे तरुण वयात नवरा गेला आणि सासू सासऱ्यांनी पुढे सुनेला कोणती वागणूक दिली. संकेत कुलकर्ण्यांचा एकुलता एक मुलगा आणि कुलकर्णी काकू काका म्हटलं तर अतिशय मनमिळाऊ स्वभावाचे होते. त्यांचा मुलगा संकेत अतिशय हुशार आणि सोज्वळ होता. त्याचं मेडिकलचे शिक्षण पूर्ण होऊन चांगला जॉबला देखील तो लागला होता. आणि कुलकर्णी काकूंची आणि काकांची दोघांची अशी इच्छा होती की आपल्या संकेतचं लग्न एका गरीब मुलीशी करावं, कारण श्रीमंत मुलींशी लग्न करून तिने आपला सांभाळ न करावा यापेक्षा गरीब घरच्या मुलीशी लग्न केलं तर ती निदान आपल्या सर्वांशी प्रेमाने वागणूक, सगळ्यांना मानसन्मान देऊन आपल्या संकेतला प्रेमाने सांभाळेल. म्हणून त्यांनी संकेतला मुली पाहण्यासाठी सुरुवात केली. एका ओळखीतल्याच पाहुण्यांनी अंकिताचा बायोडाटा दिला. अंकिता ही अतिशय गरीब घरची, सर्वसाधारण जेमतेम परिस्थिती असणारी मुलगी होती. परंतु अंकिता ही अतिशय हुशार, कष्टाळू आणि प्रामाणिक मुलगी होती. परंतु लहानपणीच आई गेल्यामुळे सगळी घरची जबाबदारी अंकितावर आल्यामुळे तिला सगळं सांभाळून शाळेचं शिक्षण घ्यावं लागायचं. परंतु घरात कमावणारे एकटेच वडील असल्यामुळे आणि खर्च वाढ असल्यामुळे अंकिताने बारावीतूनच शिक्षण सोडण्यासाठी मनावर घेतलं. कारण तिचा लहानसा भाऊ शिकत असल्यामुळे दोघांचा खर्च करणे शक्य नव्हतं. हे तिच्या लक्षातच येताच तिने तिचं शिक्षण थांबवलं. काही दिवस गेल्यानंतर अंकिताच्या वडिलांनी तिच्या लग्नाचा विचार केला आणि तितक्यातच त्यांना कुलकर्णींचा बायोडाटा आला होता. अंकिताच्या वडिलांनी बायोडाटा पाहिला आणि विचार करू लागले. अंकितालाही तो बायोडाटा दाखवला. दोघांनाही पसंत पडला. परंतु अंकिता म्हणाली, बाबा, हा मुलगा तर मोठ्या घरचा दिसतोय आणि आपली परिस्थिती बघता बघता आपली जेमतेम परिस्थिती आहे, कसं काय जमणार आहे आपलं? आणि मोठी माणसे म्हटल्यानंतरला त्यांची मागणी भरपूरच असणार आहे. ही आपली परिस्थिती अशी आहे, आज आज खाल्लं तर उद्या काम केल्याशिवाय भेटणारही नाही, काय करणार आहे? बाबांनी सांगितलं, अंकिता बाळा, तू त्याची काळजी नकोस करू. प्रत्येक वेळी तू मन मारून जगू नकोस. पैसे नव्हते म्हणून तू शिक्षण सोडलं, घरची परिस्थिती गरीब म्हणून आता तू चांगल्या मुलालाही नकार देतेस. तू तुझ्या भविष्याचा विचार कर, मी आहे ना तुझ्या पाठीमागे. हो पण बाबा, ते एवढ्या मोठ्या घरचे लोक आहेत, कमीत कमी चार पाच तोळे तरी त्यांची मागणी असेलच ना. आपण देऊ शकणार आहे का तेवढे? नाही ना. मग त्यापेक्षा आत्ताच नकार दिलेला काय हरकत आहे?
अंकिता बाळा, तू देण्या घेण्याचं लग्नाचं सोड, तू फक्त त्या मुलाचा विचार कर. तुला मुलगा आवडला असेल तर, स्थळ पसंत असेल तर मला सांग, बाकी मी बघतो. अंकिता आणि विचार केला, बाबा किती माझ्यासाठी करतात. खिशामध्ये पैसा देखील नसताना बाबा माझे लग्न करायला निघालेत. कसं समजावं बाबांना? अजून छोटा भाऊ शिकत आहे, त्याची पण जबाबदारी आहे. त्यात या लग्नाचा खर्च हे सगळं बाबांच्या बजेटच्या बाहेरचंच आहे. परंतु बाबा बोलतात, अंकिता बाळा, मी त्या पाहुण्यांशी बोलतो आणि काळजी काय असेल तर ते ठरवतो. तू या सगळ्यांचं काळजी करू नकोस, मी त्या पाहुण्यांना सांगतो बघायला या म्हणून घरी तयारी करून ठेवतोवर. आई बाबांनी संकेतला देखील सांगितलं, आपल्याला गावी एक मुलगी पाहण्यासाठी जायचं आहे. अगदी गरीब घरातील आहे. आई तिची लहानपणीच वारली आहे. शाळेमध्ये हुशार देखील होती खूप, परंतु आई गेल्यामुळे तिने बारावीतूनच शिक्षण सोडलं. तुला चालेल ना अशी मुलगी? संकेतनीही देखील होकार देत मान हलवली आणि अंकिताच्या घरी कुलकर्णी फॅमिलीला अंकिताला पाहण्यासाठी आली. मुलगी पाहण्याचा कार्यक्रम चालू झाला. दोघांनाही स्थळं पसंत पडली. पण अंकिताच्या मनामध्ये घालमेल सुरूच होती. देण्या घेण्यात आता हे एवढ्या मोठ्या घरची लोकं आहेत म्हटल्यावरती माझ्या बापाच्या खिशाला झळी पोचणारच. परंतु पाहुण्यांनी सांगितलं, आम्हाला तुमचा एकही रुपया नको. लग्न आपण साधं जेमतेमच करूया, त्यातही तुमचा खर्च होणारच नाही. हे सगळं ऐकल्यावरती अंकिताला आनंद झाला आणि आनंदाने ती बापाला मिठी मारून लग्नासाठी तयार झाली. आणि बघता बघता संकेत अंकिताचं लग्न देखील झालं. संकेत अंकिताचा संसार देखील सुखाने चालू झाला होता. अंकिता सासू सासऱ्यांची सर्वांची काळजी घेत होती. संकेतला हवं नको काय ते सगळं बघत होती. पाहुण्यांचा आदर सन्मान करत होती. कुलकर्ण्यांना देखील जशी पाहिजे तशी सून मिळाली होती. संकेतही अंकितावर भरपूर प्रेम करत होता. सगळं काही सुरळीत चाललं होतं. अंकिताच्या बाबांनाही तिची आता काळजी राहिली नव्हती. माझ्या लेकीचं एवढं चांगलं झालंय म्हणून तोही आनंदात होता. तिला जे सुख मी देऊ शकलो नाही ते सुख तिला आता मिळतंय, अजून काय पाहिजे मला? बघता बघता संकेत अंकिताला दोन मुली देखील झाल्या. परंतु एक दिवस अचानक ऑफिसवरून येत असताना संकेतचा मोठा ॲक्सिडेंट झाला आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये संकेत जाग्यावरच ठार झाला. हे दुःख पचवणं तिच्यासाठी अतिशय मोठं होतं. तसाच कुलकर्णी काका काकूंसाठीही मोठं होतं. परंतु काळापुढे कोणीही जाऊ शकत नाही.
संकेतचे सर्व विधी पार पडले. तेराव्याचा विधी उरकल्यानंतर सर्व लोक हे दुःख विसरून देखील गेली. परंतु हे सगळं अंकितासाठी खूप भयानक होतं. त्यात तिच्या दीड वर्षाच्या जुळ्या मुली, शिक्षण जास्त झालं नाही, आई गेल्यामुळे लग्नही लवकरच झालं होतं. आता पुढे काय असा विचार करून डोके फुटायची वेळ आली होती. चौदाव्या दिवशी तिने गळ्यातील मंगळसूत्र काढून ठेवले. अंघोळ करून बारीक काळी टिकली लावली आणि एक साधासा ड्रेस घालून ती स्वयंपाकघरात आली. सासूबाई भाजी निवडत होत्या आणि अंकिताचा हा अवतार बघून सासूबाईंनी अंकिताला आवाज दिला, इकडे ये बाळा. अशी हाक ऐकून बिचारी चुपचाप त्यांच्यासमोर उभी राहिली. हलकेच तिला जवळ घेऊन ती माऊली बोलली, जे झालं ते विसर, आता सगळे विसरण्याचा प्रयत्न कर. सगळ्यात आधी गळ्यात मंगळसूत्र घाल, पूर्वीसारखी टिकली लाव. जे झालं त्यात तुझा काहीही दोष नाही. तुला हवं असेल तर पुढे तू शिक. मी आणि बाबा मिळून काही कमी पडून देणार नाहीत. बाबा आणि मी आम्ही दोघे मिळून मुलींचा सांभाळ करू. तुला नोकरी करावीशी वाटली तर तू जरूर कर. देवाच्या कृपेने आपल्याला काहीही कमी नाही. तुझ्या कोणत्याही निर्णयाच्या आड आम्ही येणार नाही. तुला पुनर्विवाह करायचा असेल तर तरीही आमची आडकाठी नाही. तुझ्यावर कोणतीही जबाबदारी जबरदस्ती नाही. एक लक्षात ठेव, घरात कोणतेही शुभ कार्य असेल तर त्यात पहिला मान तुझाच असेल. आता आमच्या तीन मुली आहेत असे आम्ही समजतो. अंकिता, तू अशी रडत उदास राहिली तर आपला संकेत वरून आपल्याला पाहतोय. तू आम्हाला जाब विचारेल, माझ्या बायकोला मी गेल्यानंतर अशी वागणूक देत आहात, त्यावर तो तरी आम्हाला माफ करेल का? बाळा, अंकिता, संकेतच्या आत्म्याला शांती लाभावी असे आमच्यासाठी तू आणि तुझ्यासाठी आम्ही आहोत, म्हणून तुला खचून न जाता उभं राहावंच लागेल. डोळे भरून वाहत ति तिचे लक्ष देव्हाऱ्याकडे गेले. कुलदेवीची मूर्ती जास्तच तेजस्वी वाटली तिला आणि तिच्या डोळ्यात तिला आपल्या लहानपणीच गेलेल्या आईच्या डोळ्यांचा भास झाला आणि जणू की काय आईच तिथून मला आशीर्वाद देत होती आणि सांगत होती, बाळा उठ आणि तुझ्या कुटुंबासाठी, मुलींसाठी तुला काहीतरी करावंच लागेल. आणि लगेचच आईचा आशीर्वाद घेऊन संकेतच्या पावलांवर पावलं टाकत हुशार अंकिता संकेतच्या दुःखातून बाहेर येऊन सगळ्यांची जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेऊन एक जबाबदार व्यक्ती बनली. तिने आपल्या मुलींना खूप शिकवलं. मुली देखील मोठ्या झाल्या आणि म्हाताऱ्या झालेल्या साम सासू सासऱ्यांचा सांभाळ करत होती. सासू सासऱ्यांना देखील ती आनंदाने सांभाळत होती.
तात्पर्य, अंकिताचा नवरा गेला. अंकिताचा नवरा गेल्यानंतर जर अंकिताला तिच्या सासू सासऱ्यांनी सपोर्ट केला नसता तर समाजाने देखील तिच्याकडे नवरा नसलेली नजरेने बघितलं असतं, तिला वाईट वागणूक दिली असती. परंतु तिच्या सासू सासऱ्यांनी तिला सपोर्ट केल्यामुळे तिने दुसरं लग्न नाही केलं आणि स्वतः शिकून स्वतःच्या पायावर उभी राहून आपल्या दोन मुलींचं चांगलं शिक्षण देऊन, संस्कार देऊन आपल्या म्हाताऱ्या सासू सासऱ्यांना सांभाळ करू शकली. यातून मला एकच गोष्ट सांगायची आहे की जर एखाद्या मुलीचा नवरा लवकरच तिला सोडून गेला तर तिला वाईट वागणूक देण्यापेक्षा तिला प्रोत्साहित करा, म्हणजे तीही स्वतःच्या पायावर उभी राहील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.